नमस्कार शेतकरी मित्र हो, मी Shyamkant Mahajan, Shri bio aesthetic private limited, Hyderabad. आज आपण श्री मनसुख भाऊ पवार, गाव मानेगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा जवळपास 425 झाडांचा 8व्या बहाराची तयारी करत असताना मागील एक 2015ला श्री मनसुख भाऊ पवार, गाव मानेगाव यांनी डाळिंब या पिकाची लागवड केल्यानंतर ओम गुरुदेव कृषी सेवा केंद्र संदीप चौधरी साहेब यांच्या मार्गदर्शनाने आजपर्यंत आपण यशस्वी डाळिंब उत्पादन हे काढू शकलेलो आहे. मागच्या 8 वर्षामध्ये एकही वर्ष श्री मनसुख भाऊ सातत्यपूर्ण हे यशस्वीपणे माल काढतात. ते जवळपास या 425 झाडांमध्ये मागच्या या 10 वर्षामध्ये फक्त 15 ते 20 झाडं मेलेले आहेत, पण या झाडांनी जवळपास आपल्याला 100 टन माल मागच्या या 8 वर्षात दिलेले आहे. या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे. मागील एक 1.5 ते 2 महिन्यापासून आपण श्री बायो ॲस्थेटिक प्रायव्हेट लिमिटेडकडनं श्री मनसुख भाऊंना VV side, MSK, Shri Platino, Rhizogen, Halocheck, Indiroot या उत्पादनांचा वापर केल्यामुळे आपला जो दरवर्षी प्रॉब्लेम होता, राऊंड कलर शायनिंग यायची नाही, जो पोटातला जो माल राहायचा तो पिवळा माल राहायचा. पण ज्यावेळेस आम्ही MSK, VV side आणि श्री प्लॅटिनोचा ज्यावेळेस स्प्रे दिला त्यावेळेस फळाला 8 ते 10 दिवसामध्ये राऊंड कलर शायनिंग आली, लस्टर आलं, चमक आली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शुगरही चांगली उतरली. 24 डिसेंबर 2024च्या हिशोबाने पहिलं पाणी दिल्यानंतर आज आपण 20 जुलै 2025च्या हिशोबाने जर बघितलं तर 6.5 6.75 महिने हा पूर्ण झालेला माल आहे आणि संपूर्ण गर्द कलर हा आलेला आहे. येत्या 4 ते 8 दिवसामध्ये या मालाचा लिलाव हा 100% होणारच आहे जागेवरती. तर मी मनसुख भाऊ पवारांना विचारेल की आपल्याला इतका चांगला प्रतिसाद म्हणा किंवा रिझल्ट हे कशाच्या माध्यमातून मिळाले आणि यशस्वी व्हायचं काय कारण भाऊ आपलं एवढ्या 8 ते 10 वर्षापासून?
श्री बायो कंपनीचे उत्पादने वापरले, MSK, India roots, हॅलोचेक, त्यामुळं राऊंड कलर आला, शायनिंग आली आणि वजन पण वाढले. यामध्ये मार्गदर्शन भेटले महाजन साहेबांचे आणि कृषी ओम गुरुदेव कृषी सेवा केंद्राचे मालक संदीप भाऊ चौधरी यांचं पण मार्गदर्शन लाभलं, त्यामुळे मी आतापर्यंत यशस्वी झालो.
आपल्याला काय बदल वाटला? आपण मागच्या 7 वर्षे बाहेर काढला आणि यावर्षी आपण श्री बायोएस्थेटिकच्या माध्यमातून जे उत्पादनं वापरलेत तर आपल्याला यावर्षी काय मोठा बदल वाटला?
यावर्षी राऊंड कलर आला, कलर पण चांगला आला आणि शायनिंग पण वाढली आणि फळाची साईज पण चांगली आली.
साईज चांगली वाढली, अतिशय उत्तम पद्धतीने. आणि मी एक याच्यात महत्त्वाचा मुद्दा मी नोंदणी करेल, ज्यावेळेस एखादे शेतकरी मित्र नवीन पीक लावत असतात, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष आपण एखाद्या वेगवेगळ्या व्यक्तींकडनं किंवा रिलेटिव्हकडनं किंवा दुकानदाराकडनं किंवा कन्सल्टंटकडनं मार्गदर्शन घेत असतो. पण मनसुख भाऊंनी कोणाचंही मार्गदर्शन न घेता फक्त संदीप चौधरी आणि आपल्या काही माध्यमातून जे शेड्यूल त्यांना लिहून दिलेले आहे, what ever the products, ते 100% त्यांनी ते फॉलो केलेले आहे. माणूस जास्त हुशार झाला की तो रिवर्स होऊन जातो. त्यामुळे आपण आहे त्या परिस्थितीमध्ये जे उत्पादनांचा वापर करतोय, एखाद्या व्यक्तीवर आपण जर विश्वास ठेवलेला आहे तर तो 100% आपण सारथी लावण्याचा प्रयत्न मागच्या या 8 वर्षापासून करतोय. तर मी संदीप भाऊ चौधरींना याचं नक्की कारण विचारेल की श्री मनसुख भाऊ पवारांचाच प्लॉट आपला या पंचक्रोशीत सक्सेसफुल झालेला आहे मागच्या 8-10 वर्षापासून, खास करून लोणी, वाकला, बोलठाण, मानेगाव, शूरबंगला या परिसरामध्ये. काय वाटतं, काय कारण असेल?
आज आपण संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुका मनेगाव ह्या गावात आहोत. मनसूब पंढरीनाथ पवार हे डाळिंबामध्ये अतिशय चिवट, हुशार, जिद्दी आणि अभ्यासू व्यक्तिमत्व. करावे जनाचे व ऐकावे मनाचे असा त्यांचा हे आहे. बाकी कोणी काही सांगो, पण ते आपण जे सांगितलं त्याचप्रमाणे ते पुढचं शेड्यूल हे फॉलो करीत असतात. गेल्या 10 वर्षामध्ये त्यांच्या बागेत आपल्याला मर, तेल्या किंवा कोणत्याही रोगाची लागण इथं दिसत नाही.
नाही आहे.
त्याचं एकमेव कारण जे असेल तर त्यांचं जे आहे जिद्द, चिकाटी, कारण जे काम सांगितलं ते काम ते करणार. गावात लग्न आहे मग ते उद्या करू परवा करू असं त्यांचं काम नाही.
आता
हे जर बाकीच्या शेतकऱ्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर कोणतंही काम वेळेवर राहत नाही, मग ते उत्पादन निघत नाही, मग ते मास्तरांनी वेळेवर दिलं नाही किंवा हे नाही ते असं होतं. परंतु त्यांचं वेळेवर सगळं काम होतं, यामुळेच ते सक्सेस आहे. आता हा जवळपास 8वा बार आहे आणि एकही बार असा नाही का ते त्या बागात सक्सेस राहिले नाही.
दरवर्षी त्यांचा माल गेलाय.
आत्तापर्यंत डाळिंबामध्ये त्यांनी 1 CR रुपये कमवले आहे. त्यामध्ये त्यांचा खर्च वजा जाता त्यांना आत्तापर्यंत 80 लाख रुपये भेटलेले आहे. हे मनुदेवीच्या माध्यमातून जरी आपण म्हणाल तरी हे चुकीचं ठरणार नाही, कारण <clears throat> त्यांनी एक वर्ष संपूर्ण बाराचे जेवढे पैसे आहे ते सर्व देवीला देऊन टाकले.
चौथ्या बहाराचे आपण दिले होते वाटतं.
हा, त्याचाच एक आशीर्वाद म्हणावा लागेल. त्याच्यानंतर त्यांचे वडील नेहमी त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात. त्यांचं पहिल्यापासूनच
चालू वर्षी आपल्याला किती माल निघेल अंदाजे या प्लॉटमधून?
चालू वर्षी ह्या 400 झाडातून एक 15 टन आपल्याला याच्यात अपेक्षित आहे व ह्या याला 125 ते 150 रुपयाचा रेट मिनिमम भेटू शकतो, कारण दरवर्षीपेक्षा याला जी शायनिंग आणि कलर आहे तो खूप वेगळा आहे. आणि हे सगळं आपल्याला श्री बायोचे प्रोडक्ट जे आपण शेवटच्या एक महिन्यात वापरले त्याचा रिझल्ट आपल्याला दिसला. व मी महाजन साहेबांना विनंती करतो की त्यांनी पुढेही श्री बायोचे प्रोडक्ट हे बाकीच्या बागांना सुद्धा वापरायचं हे करावं, जेणेकरून कंपन्याचेही हे होईल व लोकांनाही त्याचं जास्तीत जास्त उत्पादन मिळेल व शेतकरी ह्या पिकाकडे अजून जास्तीत जास्त वळेल. धन्यवाद.
मी तमाम महाराष्ट्रातील डाळिंब उत्पादकांना 100% सूचित करेल की जर आपले आंब्याचे बहार असतील आणि आपण जुलै ऑगस्ट या महिन्यामध्ये हार्वेस्टिंग करणार आहेत तर आपल्या मालाला कलर हा येऊन राहिला तर 100% आपण MSK Hortiflora ड्रिपच्या माध्यमातून यूज करावा. न्यूट्रिक्स रेटचे आपण डेमो या प्लॉटला घेतलेले होते, त्यामध्ये रोडोफाईट्स आहे ते मारल्यानंतर 3 ते 4 दिवसामध्ये राऊंड कलर शायनिंग येऊन जाते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सध्या वातावरणामध्ये अनियमित पाऊस असल्यामुळे आपलं झाड हे अजैविक ताणामध्ये गेलेले आहे. अशा वेळी झाडामध्ये सर्क्युलेशन आणणं जर गरजेचं असेल तर आपल्याला वरून विविसाईड MSK व सी प्लॅटिनो या तिघ उत्पादनांचा जर स्प्रे घेतला नक्की आपल्याला 4 ते 5 दिवसामध्ये झाडामध्ये सर्क्युलेशन आणि व्यवस्थित प्रकारे ग्रोथ, कॅनोपी, सर्वात महत्त्वाचं म्हणजे round colour, shining, sugar, sweetness या गोष्टी भेटतील. आपण बागेची परिस्थिती या पद्धतीने बघू शकतात.
या पद्धतीमध्ये माल आपला हा तयार झालेला आहे. जवळपास आपण जर म्हटलं पोटामध्ये सुद्धा जवळपास एक एक झाड आपल्याला 40 किलो, 50 किलो, 60 किलो उत्पन्न देईल. या पद्धतीमध्ये आपण बघू शकता. संपूर्ण माल आपला जो आहे 90 ते 95% माल हा पोटामध्ये आहे. कोणत्याही प्रकारची झाडं आपण यामध्ये बघू शकता, इकडे पण बघू शकता. आपला आजचा जो मेन प्रोग्राम होता श्री बायोकडनं की झाडांमध्ये कशा प्रकारे बदल झाला, कशा प्रकारे आपल्याला हा कलर मिळालेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोण.
हा.